या या पुढे या सर, इथे पुढे या थोडं.
आमचे आमचे प्रतिनिधी येतात.
नमस्कार सर, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करते.
पुढे ये बेटा.
नमस्कार सर, माझे नाव खुशी रामेश्वर राठोड. मी वर्ग सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. आज तुम्ही आमच्या शाळेत आलात म्हणून मी तुमचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
गुलाल गुलाल लाव.
त्या पुरतेत का? तुझा परिचय दे.
नमस्कार सर, माझे नाव प्रिया शिवाजी माने. मी वर्ग सहावी शिकतो. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीचा शिक्षण मंत्री या नात्याने आपले सहर्ष स्वागत करतो.
कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीची सांस्कृतिक मंत्री या नात्याने मी आपले सहर्ष स्वागत करते.
अनिल भाऊ.
घ्या, अध्यक्षांना लावा.
नाही तिकडं.
आपण तिकडे घ्या, पाहुणे पलीकडचे घ्या.
हे राहिले त्यांना कमी पडत असेल तर अनिल भाऊ.
नाही नाही, काही नाही, जेवढे होतील तेवढे. होतील ना.
दोन.
हम्म. वाजवा वाजवा आता.